नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना गणेश चतुर्थी आहे. प्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आज मी ना रोजच्यापेक्षा जरा लवकर उठली, कारण आज ना गणेश चतुर्थी पण आहे आणि माझी मुलगी ना आज नाशिकला गेली. तिला नाश्ता वगैरे पण दिला. ती गेल्यानंतर ना मी घरची साफसफाई केली, देवाची भांडी घासली आणि म्हटलं चला आता कालपासूनचा उपवास आहे हरतालिकेचा, म्हटलं चला आता चहा पिऊया. असं उपवास असला मला दोन तीन वेळा चहा होतो. आणि मुलगा येत आला ना नाईटवरून, तेव्हा तेथे त्याने ना मला साबुदाणा वडे आणलेले, पण मी ना गणपती बाप्पाची पूजा केल्याशिवाय ते वडे वगैरे काय खात नाही, फक्त चहा पिते आणि फळं खाते. चला चहा पिते आता. मिस्टरांना बोलली साबुदाणा वडे तुम्ही खा, नाश्ता पण बनवायला काही वेळ नाही. आणि छान आहेत वडे, जयने खाल्ला त्याने सांगितलं.
नमस्कार, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या नाश्ता करायला. तुला जरा पण नको.
नको खावा तुम्ही. कालपासून उपवास धरला, रात्री काय झोप नाही आली उपवासामुळे. नारळ पाणी फक्त प्यायले आणि एक सफरचंद खाल्लं. तुम्हाला नंतर चहा आणू ना
हम्म. ये बोला.
गणपती नेते. आज गणेश चतुर्थी विशेष ना गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पंचपक्वान्नाचं ना ताट तयार करायचं आहे. सकाळचे साडेनऊ होऊन गेलेत आणि अजून काही मी जेवणाला सुरुवात नाही केली. आणि मी एकटीच आहे, टिनू पण नाही ना, मला एकटीला खूप वेळ लागणार. म्हणून चला सगळेच पटपट तयारी करते आणि जेवणाला सुरुवात करते. सुके पावटे रात्री भिजत टाकलेले, सकाळी उठून सोलले मी आणि मिस्टरांनी पटापट. हे बघा पावटे सोलून घेतलेत आणि त्याच्यात ना उसळ बनवणार मी. पावट्याची भाजी फोडणीला घातली. दोन्ही गॅसवर मी जेवण करून घेणार आहे. खूप उशीर पण झाला आहे. गरम पाणी ओतते, लवकर शिजतं. कांदा खोबऱ्याचं वाटण घालून करते मी ही भाजी, उसळ पावट्याची. मीठ मसाला टाकला, गॅस ना थोडा कमी करते आणि झाकण ठेवून देते.
हे बघ, इकडे जयला ना छोलेची भाजी ठेवली, तो पावट्याची भाजी खात नाही, त्याशी थोडे पावटे ना काढून ठेवलेले बाजूला. इकडे पावट्याची भाजी शिजते. पावट्याची आणि छोलेची भाजी झाली. आता इकडे लाल भोपळ्याची भाजी करून घेते. कांदा घातला फोडणीला. हे बघा, लाल भोपळ्याची भाजी ना फोडणीला घातली. कांदा, हिरवी मिरची, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकला, हळद आणि मीठ टाकलं. आता ही वाफेवरच शिजवणार. थोडं पाणी वरती ठेवते. लाल भोपळ्याची भाजी झाली. आता त्याच्यात ना मी खोबरं टाकते. खूप आवडते आम्हाला. लाल भोपळ्याची भाजी पण झाली. आता इकडे बघ कारल्याची भाजी करते मी. कारली पहिले भाजून घेतली थोडी, मीठ वगैरे टाकले. चपात्या पण झाल्या. मिस्टरांची ना देवपूजा चालली आहे आणि मी त्याची ना रेसिपी बनवली, दूध पावडरचे मलाई मोदक, ते ठेवले प्रसादासाठी. हे बघा, एवढी फळं आणलेत. आणि आमचं देवारा ना वरती आहे. हे बघा, पूजा अजून झाली नाही पूर्ण. आणि वरती सासऱ्यांचा फोटो आहे आमच्या. पूजा चालली आहे. माझा वरती हात नाही पोचत. हे बघा. जेवण माझं झालं आहे, फक्त ना मोदक आणि भजी करायची आहे. मग नैवेद्य दाखवलं का झालं. जेवणाची सगळी तयारी करून घेतली ना तर जेवण ना लवकर होतं. माझं बघा दीड तासात जेवण झालं. आता फक्त मोदक आणि भजीच करायची आहे.
हम्म, मोदक झाल्यावर तर भजी काढते. मोदक ठेवले तिकडे उकडत आणि भजी आता लास्ट भजी आहे, बाकी झालं. आणि कढई ना माझ्या सासूची आहे जुनी, फक्त याच्यात ना भज तळतो आणि वाटण भाजतो. आता मला काळी कढई वापरते, सासूची आहे माझ्या. झालं आता नैवेद्य दाखवणार देवाला आणि जेवणार. गणेश चतुर्थीच्या दिवशी ना मी दरवर्षी पाच भाज्या करते. चार भाज्या माझ्या झाल्यात, आता ही भजी पाचवी.
सकल हिंदू समाज आणि रामगिरी महाराजांच्या भक्त परिवारातर्फे येवल्यात हिंदू हुंकार मोर्चा.
केशर लावायचं राहिलेलं ना, ते लावते आता.
रामगिरी महाराजांवरील सर्व ठिकाणांवरील
जेवण सगळं तयार झालं, आता नैवेद्यासाठी ना ताट बनवायचं आहे.
भाजप आमदार गणेश नाईक यांचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र. कल्याण ग्रामीणमधील चौदा गावं ही नवी मुंबई शहरात सामील करण्यास गणेश नाईक यांचा विरोध.
दरवाजा आवाज, याचा टी व्हीचा आवाज कमी करा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीने स्वादिष्ट असा स्वयंपाक मी बनवला. आता बघा ताट तयार करते. मोदक लावते. मोदकला जागा आहे का? किती झालं भाज्या? एक दोन तीन चार पाच. पाच भाज्या नेहमी करते. डाळ मोदक लावते. छान उकडीचे मोदक केले. तुम्ही हे लय पुढे घातलं. जागा नाही. बाप्पाच्या नैवेद्यासाठी ताट तयार झालं. आता कोणकोणत्या भाज्या बनवल्या ते मी तुम्हाला दाखवते. लाल भोपळ्याची भाजी, कारल्याची, छोलेची उसळ, सुके पावट्याच ना ते भिजवून त्याची उसळ, मोदक लावले सात, अकरा मोदक लावायचे होते पण ते जागा नाही. बटाट्याची भजी, चपात्या, भात आणि वरण. नैवेद्य दाखव.
चला नैवेद्य दाखवून झाला.
पप्पांना
या तुम्ही सगळेजण जेवायला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. पप्पा चपात्या घ्या अजून.
हम्म.
माझा उपवास.
पप्पांना ते साबुदाणा वडे आवडले पप्पा.
संजीव, हे दोन ठेव त्याच्यात. हम्म, आवड.
नाही आवडले. मम्मीला नाही आवडले. मला पण नाही.
बाप्पाला नैवेद्य दाखवून आता मी ना उपवास सोडते. भाऊ मोदक घ्या. माझ्या आवडीची भाजी आहे, सगळ्या आवडीच्या भाज्या. पप्पा भाजी भाजी घ्या.
हम्म.
तीनच नाही माझी.
हम्म. मस्त झालं पण जेवण.
हम्म. भजे बघ संपून टाका.
किती वाजता झोपलेलो? आठ.
लवकर.
मस्त आहे लाल भोपळा पप्पा. होईल का?
हम्म.
नमस्कार तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा. आज गणपती बाप्पाचा ना दुसरा दिवस आहे आणि कालच्या व्हिडिओचा एंड मी काय केला नव्हता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं गणपती बाप्पाला जेवण बनवलं, नैवेद्य दाखवला आणि आम्ही जेवलो पण. आणि संध्याकाळी काही विशेष दाखवण्यासारखं नव्हतं, म्हणलं चला आज व्हिडिओचा एंड करूया. आणि आज खास कारण म्हणजे काय माहिती आहे, आणि आमच्या बिल्डिंगमध्ये ना दोन दोघांच्या घरी ना गणपती बसतात, म्हणजे पहिल्या माळावर आणि दुसऱ्या माळावर. तिकडे आम्हाला ना दर्शनासाठी जायचं आहे. तर मिस्टर लवकर आले, ते मुले चला आपण आज वेळ आहे तर आपण जाऊया, म्हणून चला तुम्हाला पण घेऊन जाऊया. आणि मिस्टर बघा आज लवकर आलेत.
आज लवकर आलो बऱ्याच दिवसांनी, त्यामुळे आता वेळ भेटला तर आपल्या गणपतीला जाऊन येऊया, नंतर मग परत नाही मिळत.
हां, ते वेळ भेटत आपण जाऊन येऊया, परत त्यांचा सात दिवस गणपतीसमोर जायला नाही मिळणार.
चला तर मग आपण जाऊया.
जाऊया त्यांच्या घरी जाऊया. आता आम्ही आलो आहे ना पहिल्या माळावर अनिल लिमये यांच्या घरी. मी पहिली आली, मिस्टर मागून येत आहेत. आणि त्यांना बघा डोअर तर त्यांनी आता काम केलं, ते खूप त्यांना आवडलं म्हणून ते शूट करतायत. आणि वहिनी ना आतमध्ये माझ्याशी बोलत आहेत, म्हणजे मोदकाची रेसिपी टाकली ना काकडीची मोदक, ते त्यांना खूप आवडले. ते बोलले मी पण करून बघेन. लिमये वहिनी,
नमस्कार. गणपतीला या आमच्याकडे सगळेजण.
हां सगळेजण या त्यांच्याकडे. स्वतःने छान केले डेकोरेशन.
ते खोलत नाही मला कधी. खोला बाप्पा, हे खोला, मला नाही खोलता. छान केलं आहे.
तो काय व्हिडिओ करतो.
ते जोडीने आहे. हे आमचे लिमये बिल्डिंगमधले.
हे फर्स्ट फ्लोअरचे अनिल लिमिये आणि अक्षता लिमिये. हे खोला खोला भाऊ जरा, हे खोलता नाहीत मला. मोदकाचा प्रसाद दाखवला आम्ही देवा बाप्पाला. हा त्यांचा मुलगा वेदांत लाजतोय.
हम्म, हम्म.
छान वाटतं करून घेऊन मस्त.
हम्म. मस्त लागतं डेकोरेशन. आम्हाला कामाला आदल्या दिवशीपर्यंत दोघांना ऑफिस, दोघांना दोघं पण आमचा.
ब्लाऊज कुठे शिकवत आहे? आहे ना. हा,
त्याच्यानंतर डेकोरेशन आमचं.
हम्म, ना.
मूर्ती कुठून आणली?
मूर्ती आम्ही तळेगावून आणतो.
मूर्ती तिकडून आणली पुण्याजवळून.
तळेगाव.
पुण्यावर ना?
हा.
हा मग आता तीन वर्ष झाले मी तळेगावला फ्लॅट घेतल्यापासून आम्ही तिथूनच आणतो मूर्ती.
हां.
हा.
चालेल.
हा, पूजा होती ना.
हम्म, तो केलेला फोन मला केला पूजेला या मला.
हा, तेच तो आशिष मला विचारत होता, बागवे आले नाही, मी म्हटलं ते फॅमिली सोबत येतील.
हम्म, हम्म.
अशी घेते. असं करा.
आता आम्ही आलो आहे दुसऱ्या माळ्यावर बावचीकरांकडे. त्यांच्याकडे आज ना सत्यनारायणाची पूजा पण आहे. म्हटलं चला बाप्पाचं दर्शन पण घेऊया आणि पूजेच्या पाया पण पडू. ह्यांनी पण बघा छान डेकोरेशन केलं आहे. स्पेशल ना गणपती बाप्पासाठी ना हे सागाचा ना देवारा बनवून घेतला आहे. हे बघा, आणि त्यात गणपती बाप्पाला विराजमान केलं आहे आणि कलरफुल लायटिंग लावल्या आतमध्ये. आणि इकडे ना दोन साईडला त्यांनी ना नंदीबैल ठेवले ते बघा, हा इथे एक ह्या साईडला आणि ह्या साईडला. ह्यांचं पण डेकोरेशन मला खूप आवडलं.
आणि पाच ते एकोणीस एवढे बिल्डिंग आमच्या मठात. त्याच्यानंतर एवढं काय झालं की त्याला जाताही ना.
आज तिथे पाऊल टाकतायत पाऊल.
म्हणून शेवटी मी मानपूरला
आमचं पण दुकान आहे ना तिथे. दुकान आहे ना तिथे आमचं. हा, ते गल्लीतनं तुम्ही बाहेर पडलात ना,
कोंबडीवाले वगैरे आहेत बघा बाजूला.
लेफ्ट साईडला जेव्हा ती चाळी आहेत बघा, झोपडपट्टी टाईप, त्यामध्ये लिबास टेलर म्हणून.
लिबास लिबास गोखले. हा.
हो, ते आमचंच आहे तो.
सोळा. हा.
हा, तिथं पाऊलच टाकता येत नाहीये, उतरूच शकत नाही माणूस, चढू शकत नाही तिथं, अशी अवस्था.
भयानक. नाही तर इतकं शांत आणि सुंदर वातावरण होतं. आता तो पोरगा आलाय तर तेच म्हणतो, मानपूरला दाखवतो तुम्ही मी येत होते, खूपच बरं वाटलं.
अजून आहेत आमचे मित्र बरेच आहेत बारा नंबर मध्ये. ती एक पिढी गेली सगळी.
सगळे सगळे आपले खास माणसं.
प्रसादी खाल्ली. जेवून जा ना.
मग
ते पण हे बघा, यांनी हे आग्रह करून खायला लागले. जेवण.
काय मग युट्यूबला
नको.
अजून अजून खायचं
अपलोड? हा बागवे, युट्यूबला अपलोड काय?
हो, चला चांगलं आहे. बघू आम्ही आमच्या युट्यूबला.
आम्हाला पण सांग.
त्यांचं चॅनल आहे युट्यूब.
हा चॅनल आहे
चॅनेल आहे
Sanjivani Bagwe.
Sanjivani Bagwe.
Subscribe करा.
सगळे.
लाईक करा.
पूजेच्या निमित्ताने त्यांनी ना जेवण ठेवलं आहे, आम्हाला खूप आग्रह करतात. म्हटलं चला थोडा प्रसाद घेऊया आणि मग घरी जाऊया. आता आम्ही ना जेवायला बसतोय आणि यांच्याकडे पाहुणे खूप आले, त्याची गडबड पण चालू आहे. आणि व्हिडिओचा म्हटलं एंड पण आता इथेच करूया. तुम्हाला दोन्ही घरचा गणपती कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.